जय भीम. मी सिद्धार्थ खरात, आमदार मेहकर विधानसभा, बुलढाणा जिल्हा. मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये मी तीस वर्ष सेवा केलेली आहे आणि शेवटच्या तीन महिन्यामध्ये व्ही आर एस घेऊन राजीनामा देऊ राजीनामा देऊन ते आमदार झालेलो आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मी आमदार आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन मी आज जगलेलो आहे. जेव्हा माझ्या निदर्शनास आलं की मुंबई विद्यापीठ जे की ऐतिहासिक आहे, त्याचा एक वसा आणि वारसा आहे, लिजेंड आहे, त्या विद्यापीठामध्ये पाली भाषा वरती अतिक्रमण होत आहे आणि त्याचं महत्त्व कमी होत आहे आणि त्या अनुषंगानं आंदोलन सुरू आहे. त्यामुळं भंतेजी जे विमानसा या ठिकाणी आंदोलनाला चौतीस दिवसापासून बसले, त्याचबरोबर भंतेजी पूर्णा आणि इतर सगळ्या संघटनांचा जो काही आंबेडकरी संघटनांचा सपोर्ट आणि पाठिंबा भंतेजींना मिळालेला आहे, ते बघून मी काल दिवसभर भंतेजीच्या समवेत चर्चा केली. या ठिकाणी भंतेजींची दोन प्रकारे मागण्या आहेत. या ठिकाणी महत्वाची मागणी जी आहे मुख्यतः भंतेजींची आणि सगळ्या आंबेडकरी समूहाची आणि पाली भाषेवर प्रेम करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांची, ती अशी मागणी आहे की मुंबई विद्यापीठामध्ये जे काही पाली विभाग आहे त्याला स्वतंत्रपणानं इमारत असावी आणि पाली भाषेला एक प्रकारचं स्वतंत्र त्याचा दर्जा असण्यासाठीचं स्वतंत्र इमारत आणि स्वतंत्र विभाग त्याची स्थापना करण्यात यावी. त्याचबरोबर पाली भाषेचं संवर्धन, जतन आणि त्याचं सक्षमीकरण करण्यात यावं. जो काही निधी देण्यात आलेला आहे केंद्र शासनाचा, त्या निधीच्या द्वारे जे आताचा जो मूळ विभाग आहे त्या मूळ विभाग आणि आता जे काही आता सध्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये आहे त्याच्याऐवजी स्वतंत्र त्यासाठी इमारत करण्यात यावी. आणि पाली भाषेचा जो काही आज मुंबईमध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे विद्यार्थी इतर कोणत्याही भाषेच्या पेक्षा जास्त प्रमाणात शिकताय, त्याला प्रोत्साहन देण्यात यावं. या ज्या मागण्या आहेत त्या रास्त रास्त मागण्या आहेत. या संदर्भामध्ये भंतेजींचा जो आग्रह होता ते त्या दिवशी केंद्रीय किरण रिजिजू जे मंत्री आले होते त्यांना भेटण्यासाठी जात असताना त्या भंतेजींना अडवलं. भंतेजींची मागणी फक्त त्यांना भेटण्यासाठीची होती, निवेदन देण्याची होती, परंतु थोडंसं त्या ठिकाणी काही गैरप्रकार झाला आणि जे फिजिकल असॉल्ट आहे तो त्या ठिकाणी झाल्यामुळे काही मंडळी नाराज आहे. असो, ते आता होणारच आहे, परंतु या प्रश्नाची जी मूळ मागणी आहे, मूळ प्रश्न जो आहे तो मुळातला, तो मुंबई विद्यापीठामध्ये मुंबईसारख्या ऐतिहासिक आणि लिजेंड असलेल्या विद्यापीठामध्ये पाली भाषेचं स्वतंत्र जागा, स्वतंत्र इमारत त्या ठिकाणी निर्माण करण्यात यावी.
माननीय कुलगुरू, माननीय विद्यापीठाचे जे प्रशासनातले सगळे सगळे जे काही अधिकारी आहेत त्यांनी ही जी मागणी आहे ती लक्षात घेता महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, यांच्याकडे अक्षरशः पाठपुरावा करून ही जी मागणी मंजूर करण्यासाठी प्रयत्न करावेत. कालच मी स्वतः काही पदाधिकाऱ्यांना घेऊन माननीय कुल कुलगुरू, कुलसचिव आणि प्रोव्हीसी यांच्याशी चर्चा केली. ते या संदर्भात पॉझिटिव्ह असल्याचं दिसतं आहे. मला असं खात्री आहे की या विषयावरती काही दिवसामध्ये एक सर्वसामान्यपणाने एक चांगला तोडगा निघेल आणि पाली भाषेचं जे गतवैभव आहे त्या संदर्भामध्ये संशोधन कार्य असेल, अनेक विद्यार्थी असेल आणि पाली प्राकृत जी काही भाषा आहे, महाराष्ट्राची संस्कृतीचं जे देण आहे ते पुन्हा एका नव्या रूपानं येईल. सिद्धार्थ खरात आमदार म्हणून आमदार म्हणून नव्हे तर या विषयाचा एक भोक्ता म्हणून मी कायम भंतेजी सोबत आहे, आंबेडकरी चळवळींच्या सोबत आहे. मला अशी खात्री आहे, काल जी व्ही सी साहेबांनी यांच्याशी चर्चा केली या प्रश्नावर निश्चितपणानं निर्णायकपणानं मार्ग कायमस्वरूपी निघेल.